सगळ्यात मोठी खुशखबर आल्या, सॅमसंगनी दोन ए सिरीज मध्ये सगळ्यात भारी मॉडेल लॉन्च केले आहेत, ए थर्टी फाईव्ह आणि ए फिफ्टी फाईव्ह. तर आपण समजून घेऊया त्यामध्ये काय काय आहे, या लवकर. तर सॅमसंग मध्ये आता ए थर्टी फाईव्ह आणि ए फिफ्टी फाईव्ह बरोबर आण्णा's Navtarang Shopee तर्फे आपल्याला काय काय मिळणार आहे, आपण एक नजर टाकूया. आणि ए फिफ्टी फाईव्ह बरोबर आण्णा's Navtarang Shopee मध्ये खास आपल्यासाठी आणि फक्त आण्णा's Navtarang Shopee मध्येच आहे, दुसरी कुठेही मिळणार नाही. वीस हजार मिली ची पॉवर बँक फ्री मिळणार, फ्री. जर पॉवर बँक नको असेल तर स्मार्ट वॉच, कॉलिंग वॉच आहे, फ्री मिळणार, पूर्णपणे फ्री आहे. त्यानंतर वॉच हे पण पाहिजे तर फ्री मध्ये मिळणार. त्यानंतर आण्णा's Navtarang Shopee खासियत असलेले बत्तीस इंची एलईडी ची ऑफर किंवा सायकल हे सुद्धा आपल्याला ऑफरमध्ये आहे. तर सगळ्यात जास्त ऑफरचा लाभ घ्यायचा आहे आणि या ऑफर फक्त आण्णा's Navtarang Shopee मध्ये आहे, दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. आणि मित्रांनो, आणखीन एक भन्नाट ऑफर कंपनीने दिली आहे. H D F C, I D F C आणि वन कार्ड जर कोणाकडे क्रेडिट कार्ड असेल तर जागेवर तीन हजार रुपये कट आहेत, जागेवर तीन हजार इन्स्टंट कॅशबॅक कंपनी देणार.